माझी आजी नाही का मला लई जीव लावती. मग एखादी बार दुखायला लागलं का मग म्हणते आजचे दिवस जाय, उद्या उद्या दवाखान्यात जाऊ, असं म्हणत म्हणत मग मीच दुकानातले गोळ्या आणते.
आजी पाहिलं नाही, पण माझ्या घरचे सगळे सांगतात की आजी खूप चांगली होती. दादा सांगतात की तुझी आजी खूप काम करायची, ती आधी लय भारी होती.
नाही का माझ्या मम्मीने मला मारलं ना, आजी नाही का माझ्या मम्मीला खूप खवळायची आणि पैसे बिसे नाही दिले का आजी आम्हाला बिस्किट आणायची आणि पैसे द्यायची.
तर माझी आजी ना खूप छान होती ना, ती मला कधी बी जेवायला द्यायची, मला पैसे लागले का द्यायची. मी म्हणजे मी माझ्या म्हणतच असते की मला माझ्या आजी आणि आजी मिळाली होती आणि ती खूप म्हणजे ती खूप चांगली होती.
सर, मला काल माझ्या मावशीने हाणलं आणि मग मी रडत होते आणि मी आजोबांना नाव सांगितलं. आजोबा मरणाचे मावशीला खवळले आणि मग आजोबांनी मला वर नेलं आणि जेवायला दिलं.
सर, मम्मी मला अशी कोणत्याही गोष्टी मारायला लागली का मग आजी म्हणते हाना
खूप चांगले येतं. बापांनी प्याराला पैसे नाही दिले तर देते, तर पैसे कायला गरज लागली तर देते.
मला मम्मीने हाणलं ना तर लगेच आजी आजोबा म्हणतात की जाऊ दे, एखाद्या दिवशी लेकराकडून चूक होत असते.
जी मला खूप आवडते, ती मला कशाला पण पैसे लागले का देते.
सर, माझी आजी नाही का मम्मी ते कारखान्यावर गेले का सर काही वेळ शाळेतच येऊन देत नाही.
सर ना मला मम्मी हान मारते ना, मग आजोबा मारून देत नाही तर मला मम्मीला खवळते.
म्हणत का शाळेत नाही गेलो काठी घेऊन.
सर, मला ना मम्मी हाणायला लागली का आजी ना मम्मीला खाऊ.
मला हाणायला काठीने हाणायला लागली का मग आजी खवळती तिला लई जास्त.
भाकर येत नाही, मग आजी बोलीत असते जेवायला, म्हणते जेवलं नाही का, जेव जेव, दमून जाते.
हाणायला लागली का बाबा आजी म्हणजे मम्मी लई खवळतात, पण मम्मी म्हणते ती म्हणजे ती त्याला चूक.